नमस्कार. कवितार्थसाठी या माझ्या काही कविता या ठिकाणी मी सादर करतोय. पहिली कविता आहे अखंड. एकटाच चालतो मी, एकटाच चालतो मी, स्वतःशीच बोलतो मी. एकटाच चालतो मी, स्वतःशीच बोलतो मी. कोसळो दुःख प्रपात ते सहज तोलतो मी. कोसळो दुःख प्रपात ते सहज तोलतो मी. एकटाच चालतो मी, स्वतःशीच बोलतो मी. बाग माझी सद्गुणांची, बाग माझी सद्गुणांची नेमाने ओलतो मी. बाग माझी सद्गुणांची नेमाने ओलतो मी. कणसेही समस्यांची, कणसेही समस्यांची ती निष्ठेने सोलतो मी. एकटाच चालतो मी, स्वतःशीच बोलतो मी. कोसळो दुःख प्रपात ते सहज तोलतो मी. माझ्याच मी अस्मितेने, माझ्याच मी अस्मितेने हा अखंड डोलतो मी. माझ्याच मी अस्मितेने हा अखंड डोलतो मी. माझा मी मलाच असा प्रत्यही तोलतो मी. माझा मी मलाच असा प्रत्यही तोलतो मी. एकटाच चालतो मी, स्वतःशीच बोलतो मी. कोसळो दुःख प्रपात ते सहज तोलतो मी. एकटाच चालतो मी, स्वतःशीच बोलतो मी. दुसरी कविता आहे अधिकार. काय माझा अधिकार, काय माझा अधिकार दाखवाया व्यभिचार. काय माझा अधिकार दाखवाया व्यभिचार. जिंदगी माझी कुठे ती सोजबळाचा आविष्कार. जिंदगी माझी कुठे ती सोजबळाचा आविष्कार. काय माझा अधिकार दाखवाया व्यभिचार. हरघडी जगताना, हरघडी जगताना घडे दिव्य साक्षात्कार. माझी न मागणी मुळी घडावा तो चमत्कार. माझी न माझी न मागणी मुळी घडावा तो चमत्कार. काय माझा अधिकार दाखवाया व्यभिचार. जिंदगी माझी कुठे ती सोजबळाचा आविष्कार. लाभले आयुष्य हाच, लाभले आयुष्य हाच वाटे मला पुरस्कार. लाभले आयुष्य हाच वाटे मला पुरस्कार. मी कशा करू कुणाचा व्यर्थ असा तिरस्कार. मी कशा करू कुणाचा व्यर्थ असा तिरस्कार. काय माझा अधिकार दाखवाया व्यभिचार. जिंदगी माझी कुठे ती सोजबळाचा आविष्कार. जिंदगी माझी कुठे ती सोजबळाचा आविष्कार. काय माझा अधिकार दाखवाया व्यभिचार. तिसरी कविता आहे माणुसकी.
कशा करू प्रस्तावना, कशा करू प्रस्तावना, करावया संभावना. कशा करू प्रस्तावना, करावया संभावना. शोषितांच्या भल्यासाठी न्यायार्थ ही उद्घोषणा. शोषितांच्या भल्यासाठी न्यायार्थ ही उद्घोषणा. कशा करू प्रस्तावना, करावया संभावना. करू नये कुणीसुद्धा व्यर्थ आता विवंचना. करू नये कुणीसुद्धा व्यर्थ आता विवंचना. मोल ते देऊ नयेच भाबड्यांनी प्रवचना. मोल ते देऊ नयेच भाबड्यांनी प्रवचना. कशा करू प्रस्तावना, करावया संभावना. शोषितांच्या भल्यासाठी न्यायार्थ ही उद्घोषणा. वीज ती माळून घ्यावी, वीज ती माळून घ्यावी, आपापल्या त्या लोचना. वीज ती माळून घ्यावी, आपापल्या त्या लोचना. स्वतःच्याच प्रकाशात सिद्ध व्हावी आराधना. स्वतःच्याच प्रकाशात सिद्ध व्हावी आराधना. कशा करू प्रस्तावना, करावया संभावना. माजवू दे दहशती, माजवू दे दहशती, त्या करू देत वल्गना. माजवू दे दहशती, त्या करू देत वल्गना. आतूनही उमलते प्रकाशाचीच प्रार्थना. आतूनही उमलते प्रकाशाचीच प्रार्थना. कशा करू प्रस्तावना, करावया संभावना. वेद झाली ये वेदना, वेद झाली ये वेदना, नवीन ही प्रस्थापना, नवीन ही प्रस्थापना. धर्म माणूसकी अशी मूर्तरूप संस्थापना. धर्म माणूसकी अशी मूर्तरूप संस्थापना. कशा करू प्रस्तावना, करावया संभावना. शोषितांच्या भल्यासाठी न्यायार्थ ही उद्घोषणा. कशा करू प्रस्तावना, करावया संभावना. चौथी कविता आहे चोर. हे भामटे शिरजोर, हे भामटे शिरजोर, बगळेच झाले मोर. हे भामटे शिरजोर, बगळेच झाले मोर. इतिहास चोरट्यांचा म्हणवे स्वतःस थोर. इतिहास चोरट्यांचा म्हणवे स्वतःस थोर. हे भामटे शिरजोर, बगळेच झाले मोर. हे स्वयंघोषित संत, हे स्वयंघोषित संत, महा अट्टलसे चोर. हे स्वयंघोषित संत महा अट्टलसे चोर. सज्जनांच्या नखगळ्या रात्रंदिव रात्रंदिस जीवा घोर. सज्जनांच्या नखगळ्या रात्रंदिस जीवा घोर. हे भामटे शिरजोर, बगळेच झाले मोर. इतिहास चोरट्यांचा म्हणवे स्वतःस थोर. रोज नासवतो बापू उमलती चंद्रकोर. रोज नासवतो बापू उमलती चंद्रकोर. विद्वत्ते पुढे यांच्या त्या मोठे ठरणार पोर. विद्वत्ते पुढे यांच्या त्या मोठे ठरणार पोर. हे भामटे शिरजोर, बगळेच झाले मोर. इतिहास चोरट्यांचा म्हणवे स्वतःस थोर. हे भामटे शिरजोर, बगळेच झाले मोर.
पाचवी कविता आहे फुला. सांगतो मी आहे तुला, सांगतो मी आहे तुला, जब जप स्वतः माझ्या फुला. सांगतो मी आहे तुला, जप स्वतः माझ्या फुला. जग नव्हे बंदी शाळा, आनंद घे माझ्या फुला. जग नव्हे बंदिशाळा, आनंद घे माझ्या फुला. सांगतो मी आहे तुला, जप स्वतः माझ्या फुला. भोवताली जरा पहा, भोवताली जरा पहा, पदोपदी सौख्य झुला. भोवताली जरा पहा, पदोपदी सौख्य झुला. पर्याय आहे प्रत्येक मार्गावरी ऐसा खुला. पर्याय आहे प्रत्येक मार्गावरी ऐसा खुला. सांगतो मी आहे तुला, जप स्वतः माझ्या फुला. जग नव्हे बंदी शाळा, आनंद घे माझ्या फुला. चांदणे ते शिंपणारे, चांदणे ते शिंपणारे, भेटतील हात तुला. चांदणे ते शिंपणारे, भेटतील हात तुला. सांगतो मी आहे तुला, जप स्वतः माझ्या फुला. जग नव्हे बंदी शाळा, आनंद घे माझ्या फुला. आनंद घे माझ्या फुला. सांगतो मी आहे तुला, जप स्वतः माझ्या फुला. नमस्कार, धन्यवाद.